सकारात्मकता म्हणजे चांगल्या गोष्टींकडे पाहण्याचा दृष्टिकोन. अडचणींमध्येही आशा ठेवणे हे सकारात्मकतेचे लक्षण आहे. ही वृत्ती आपल्याला आनंदी ठेवते व मनातील भीती दूर करते. सकारात्मक विचार माणसात आत्मविश्वास निर्माण करतात. मी करू शकतो हा भाव म्हणजे सकारात्मकता. ती यश मिळवण्यासाठी प्रेरणा देते. नकारात्मक लोकांपासून दूर राहायला शिकवते. सकारात्मकता म्हणजे आशावादी मन. सकारात्मक विचार यशाच्या दिशेने नेतात. सकारात्मक विचार करून अपयशावर मात करता येते. सकारात्मकता म्हणजे संकटातही हसण्याचे सामर्थ्य. सकारात्मकता म्हणजे संधी शोधण्याची वृत्ती. ती जीवनात आनंद निर्माण करते व मन शांत ठेवते. अडचणींचा सामना हसत करण्याचे बळ देते. ती आत्मविश्वास वाढवते, विद्यार्थ्यांना प्रेरणा देते. म्हणून सकारात्मकता म्हणजे आनंदी आणि यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली.